कंडारी येथील सिमेंट प्लांटमुळे शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान, प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप. कोल्हे यांचा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा. तालुक्यातील कंडारी गावातील गट क्रमांक 145 मध्ये उभारण्यात आलेल्या खडी डस्ट केमिकल सिमेंट प्लांटमुळे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत असून यामुळे शेजारील गट क्रमांक 146 मधील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामध्ये पिकांचे नुकसान तर झालेच आहे, शिवाय मच्छीपालन प्रकल्पात 4 ते 5 लाख रुपये किमतीचे मासे मृत झाल्याची माहिती स्थानिक शेतकरी किशोर कोल्हे यांनी दिली. या संदर्भात कोल्हे यांनी दिनांक 17/4/2025 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजगी आहे. कोल्हे यांनी सांगितले की सदरील सिमेंट प्लांट सुरू करताना परिसरातील शेतकऱ्यांची नाहरकत परवानगी घेण्यात आलेली नाही. शिवाय प्लांटमधून निघणारी धूळ आणि केमिकलयुक्त पावडरमुळे शेती पिके नष्ट झाली असून आजूबाजूचे शेतकरी श्वसनाच्या त्रासाने त्रस्त आहेत. या परिसरात असलेल्या संत तुकाराम महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनाही या प्रदूषणाचा मोठा त्रास होत आहे. प्रशासनाने सदरील प्लांट निर्जनस्थळी स्थलांतर करावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी व संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी कोल्हे यांनी केली आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. बदनापूर प्रतिनिधी शंकर चेडे.